मन भाऊ, आता 3-4 दिवसापूर्वी एक व्हिडिओ बघितला मी व्यायाम करणाऱ्या बायांचा. तुम्ही बघितला असेल बऱ्याच लोकांनी. कसा व्यायाम करत होते, जे आपण घरी काम धंदा करतो ना तसा. योगा करायला गेले आहे पण कपडे धुण्याची ॲक्शन करताय. म्हणजे घरी जे आपण काम करतो, मसाला वाटतो, कपडे धुतो महाराज, ते कपडे पिळतो, झाडू मारतो, तसा ह्या बाया योगा टीचर पाशी जाऊन करत होते. मग काय तुले घरीच काम करायला थकणी आली, पैसे देऊन योगा. जरा आपली भाषा जरा कठीण आहे, पण असू द्या, तुमच्यामध्ये मी मोकळा बोलतो आहे. खिरोदा माझंच गाव आहे. हा काय टेन्शन नाही. हा मग शहरातल्या बायाचं सांगतोय, खेड्यातल्या नाही बरं. आपलं गाव खिरोदा लय चांगलं आहे. आपण अजून खेडेगावात आहे, लय चांगलं जीवन महाराज. हा पा श्रीमंत, तुम्ही मोबाईलवर तो व्हिडिओ पाहून मी घेता. हा, अतिशय कठीण आहे योग करणं, कठीण आहे. हा अष्टांग योगाचे एक अंग साधायला 12 वर्ष लागतात आणि 8 अंग 12 आठे 96 वर्ष संपल्याच्या नंतर योग पूर्ण होतो. पण आहे का वेळ तेवढा? फक्त आपण जे शिकतो ना ते त्याला प्राणायाम म्हणता, पूरक कुंभक रेचक, आपल्याला एवढंच माहित आहे. पण योग लय कठीण आहे महाराज. मग का हो महाराज, आम्हाला ज्ञान कमवता येत नाही, आम्हाला योग करता येत नाही. बरं कर्म मार्ग, कर्म काय सोपं आहे का कर्म करणं? कर्म सुद्धा महाराज सूक्ष्म आहे. महाराज कर्माचं उदाहरण देत असताना एकनाथ महाराज त्या एकनाथी भागवतामध्ये एक ओवी लिहिता की आपण पूजा करतो ना, पूजा, आणि पूजा करताना ब्राह्मण भाऊ आपल्याला सांगता पाणी घ्या हातावरती, तर ते हातावर पाणी किती घ्यावं यालाही शास्त्र आहे. ते पूजा करताना हातावर आचमन करण्याकरता जे पाणी घेतो ते पाणी किती घ्यावं, तर एकनाथ महाराज भागवतामध्ये सांगताय, उडदाचा दाना बघितलाय ना, उडीद, तो उडीदाचा दाना भिजेल एवढंच पाणी हातावर घ्यावं आणि त्याच्यापेक्षा जर जास्त घेतलं आणि त्याचं जर आचमन केलं तर दारू पिल्याचं पाप लागते. एवढा कर्म मार्ग कठीण आहे. पा महत्वाचा, लक्ष देऊ नाही का. जर उडीद भिजेल याच्यापेक्षा जास्त पाणी घेतलं आणि ब्राह्मण बुवानं सांगितलं आचमन करा आणि ते जर आपण प्यालो तर न दारू पिता दारू पिल्याचं पातक लागते. एवढं कर्म कठीण आहे महाराज. आणि एवढं कर्म जर कठीण असेल तर मग ज्ञान, योग, कर्म, जप, तप, अनुष्ठान एवढे कठीण साधना करण्यापेक्षा महाराज आमचे साधू संत सांगताय, मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर, मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर, केला राजभार चाले ऐसा, केला राजभार चाले ऐसा, मोडोनिया वाटा
मोडोनिया वाटा सूक्ष्म
मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर, केला राज्यभार चालेसा. आमच्या साधू संतांनी या सूक्ष्म आणि दुस्तर वाटा मोडून काढल्या. योग, ज्ञान, जप, तप, अनुष्ठान आणि केला राज्यभार चालेसा. एक हायवे तयार केला. कोणता? नामरूपी हायवे. या नाम साधनेच्या हायवेवरती आपल्याला सर्वांना आणलं आणि आपल्याकरता सोपं साधन करून ठेवलं. किती साधन सोपं आहे, एक दृष्टांत सांगतो. पहिल्या चरणावर जाऊ आणि मग पुढे जाऊ. विठाला विठाला. नामस्मरणापेक्षा साधन सोपं नाही. आम्ही आळंदीमध्ये शिकत असताना परमपूज्य गुरुवर्य मारुती बाबा कुरेकर शांती ब्रह्म एक पाठामध्ये सांगत असताना हा दृष्टांत आम्ही त्यांच्या मुखातून ऐकला, तोच तुमच्या समोर मांडतो. पा, श्रावण महिना होता आणि श्रावण महिन्यामध्ये बऱ्याच गावाला पोथी लागते. तुमच्या गावात लागते का? केरोद्यामध्ये? हां, असे बऱ्याच गावांना पोथ्या लागत असतात. कोणता तरी एखादा ग्रंथ घ्यायचा, महिनाभर त्याचं वाचन करायचं. मग एका गावामध्ये पोथी लागली होती, श्रावण महिना होता आणि एक संन्याशी बाबा महात्मे ते पोथी सांगायला येत होते आणि काही तुमच्यासारख्या माता माऊल्या पोथी ऐकायला जायच्या. असं श्रावण महिना चालू झाला, 4-5 दिवस निघून गेले आणि पहिला श्रावणी सोमवार आला. उद्या पहिला श्रावणी सोमवार आल्याच्या नंतर काही माता माऊल्या भाविक असतात, म्हणजे रविवारी ती पोथी संपली आणि एक माऊली त्या महाराजांकडे गेली. म्हणे माऊली बाबा, मला असं वाटते की पहिला श्रावणी सोमवार सोडायला तुम्ही माझ्या घरी आले पाहिजे, आमच्या घरी तुम्ही जेवायला या. आता महाराजांना काय कुठंतरी दोन घास खावे लागतात. आता आमंत्रण आलाय, नाही म्हणायचं नसते. हो ताई, तुमच्याकडे आम्ही जेवायला येऊ. मग जेवण ठरलं. मग ठरल्याप्रमाणे त्या माता माऊलीने पुन्हा हात जोडले. म्हणे बाबा तुम्हाला काय आवडते, तुम्हाला जे आवडेल तो स्वयंपाक मी करणार. मग आता संन्याशी महात्म्याने सांगितलं, ताई मला लाडू खूप आवडतात, तुम्ही काय करा लाडूंचं जेवण बनवा. आता ते जुन्या काळातले महाराज असतील आहे की नाही, लाडू बनवा. आणि चला लाडू तर लाडू. आता दुसरा दिवस उजाडला, सोमवार संपला, संध्याकाळ झाली आणि ती माता माऊली स्वयंपाकाला लागली. आणि स्वयंपाक करत असताना आता लाडू बनवायचे आहे. त्या माऊलीनं विचार केला की महाराज लोक दररोज गोड खाऊन कंटाळलेले असतात, मग आपण लाडू करू पण थोडा कमी गोड करू. मग त्या माऊलीनं थोडं माप घेतलं, काय 3 पावशेर रवा घेतला आणि 1 पावशेर साखर घेतली आणि त्याचे सुंदर लाडू तयार केले. आणि महाराज आले, जेवायला बसले, तिने ताट वाढलं. कीर्तनात लवकर होते बरं हे सर्व. आणि ताट वाढलं, पुन्हा महाराज बसले, पाणी फिरवलं. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. बसा तुम्ही नाही बरं, हा ते महाराजचं चालू आहे. आणि महाराज जेवायला बसले. जेवता जेवता थोडं जेवण झालं. मग आपल्या भागातली पद्धत आहे, आपण काय म्हणतो, थोडं जेवण झालं की विचारतो की नाही कसा काय झाला महाराज स्वयंपाक, विचारतो की नाही. तसं त्या माऊलीने विचारलं, महाराज कसा काय झाला स्वयंपाक. आता 2-4 घास लाडूचे खाल्ले होते. महाराज म्हटले, ताई याच्यापेक्षा गोड असते तर बरं झालं असतं. काय हा म्हटलं, काय तुम्ही झोपले लाडू. मग त्या ताईला वाटलं महाराजांना काही आपल्या हातचा स्वयंपाक आवडला नाही. मग तिथंच सांगून दिलं, महाराज जाऊ द्या, आज स्वयंपाक आवडला नसेल तर नसू द्या, पण पुढचा श्रावण सोमवार सुद्धा सोडायला माझ्याच घरी या. दिला आमंत्रण, आला पुढचा श्रावण सोमवार लवकर येतो कीर्तनात आला महाराज. पुन्हा त्या माऊलीनं लाडू तयार करायला घेतलं. आता माप बदललं, काय अर्धा किलो रवा, अर्धा किलो 50 50 50 50चं माप घेतलं, सुंदर लाडू तयार केले. महाराज आले, पाणी फिरवलं, पुंडलिक वरती बसा, बसले, 2-4 घास खाल्ले. पुन्हा त्या माऊलीने विचारलं, ताईने, महाराज आज कसा झाला स्वयंपाक? म्हणे ताई याच्यापेक्षा गोड असता तर बरं झालं असतं. पुन्हा नाराज झाली बिचारी, म्हणे अजून काही महाराजले आवडला नाही. महाराज एक काम करा, तिसराही सोमवार सोडायला.
पुन्हा केलं महाराज, आला सोमवार, पुन्हा लाडू तयार करायला गेले. म्हणे गोड करायचे आहे. मग काय करायचं आता? त्या माऊलीने काय केलं, 1 पावशेर रवा आणि 3 पावशेर साखर, आता गोड लाडू तयार केले. महाराज पुन्हा स्वयंपाक झाला, आले महाराज, ताट वाढलं, ताट वाढल्यानंतर पाणी फिरवलं, 2-4 घास खाल्ले. पुन्हा त्या माऊलीनं तसंच विचारलं, महाराज आज कसा झाला स्वयंपाक? आवाजही मोठा झाला होता, कारण गॅरंटी होती तिला. आज कसा झाला स्वयंपाक, आज कसे झाले लाडू? पुन्हा त्या महाराजांनी हात जोडले, म्हणे ताई याच्यापेक्षा गोड असते तर बरं झालं असतं. आणि मग त्या बाईनं कपाळावर हात मारला ना, ते मनातल्या मनात म्हटली, महाराज काय मागच्या जन्मात माकोडा बुकडा होता की काय, एवढं गोड काय माकोडा की गोडा होता की नाही? पण आता काय तोंडावर म्हणेन काय मनातल्या मनात म्हणते एवढं गोड. मग राग आला महाराज तिला, पण आता दाखवीन काय? म्हणे महाराज आता एक काम करा, 3 तर सोमवार माझ्या घरी सोडले, आता चौथा कशाला दुसऱ्याच्या घरी सोडता, माझ्याच घरी, आणि मग या म्हणे. पुन्हा महाराजांनी आमंत्रण स्वीकारलं. पुन्हा चौथा सोमवाराला महाराज जेवायला आले. पुन्हा त्या माऊलीने लाडू तयार करायला घेतले. माप बदललं. काय आता काय केलं अशी, आ वा काय हुशार लोक आहे तुम्ही, करून ठेवजा माझ्याकरता, मी घरी घेऊन जाईन सकाळी. हा त्या माऊलीनं काय केलं महाराज, आता रवा घेतलाच नाही, नुसत्या साखरेचे लाडू तयार केले. पुन्हा आले महाराज, बसले जेवायला, 2-4 घास खाल्ले. पुन्हा विचारलं, महाराज आज कसे झाले लाडू? पुन्हा महाराजांना हात जोडले, म्हणे ताई याच्यापेक्षा गोड असते तर बरं झालं असतं. दृष्टांत संपला. तुम्ही काय लाडू खाऊत बसत नका जाऊ, तुम्ही फक्त आता सिद्धांत आहे का, आता लाडू विषय डोक्यातून काढून टाका. आता माता माऊल्यांना महाराज काय म्हटली, याच्यापेक्षा गोड असते तर बरं झालं असतं. आता मला सांगा, याच्यापेक्षा गोड लाडू करता येता का? खिरोद्या नाही, याच्यापेक्षा गोड लाडू करता येत नाही. लाडू गोड करण्याची हे शेवटची स्टेप आहे. तसे साधू संत नाम साधना, योग साधना, कर्म साधना, जप तप अनुष्ठान या साधना सांगत सांगत आले आणि लोक याच्यापेक्षा सोपं सांगा, याच्यापेक्षा सोपं सांगा, याच्यापेक्षा सोपं सांगा. मग साधू संत शेवटच्या स्टेपवर आले, नामसंकीर्तन साधन पै सोपे. मग काही ऐदी लोक होते, ऐदी ऐदी समजते ना तुम्हाला? ते ऐदी लोक म्हणत नामस्मरणापेक्षा सोपं नाही का?
मग इथं हा दृष्टांत तिथं लावायचा. आता गोड लाडू करण्याची ही शेवटची स्टेप आहे, याच्यापेक्षा लाडू गोड होऊ शकत नाही. तसं साधना सांगत असताना सर्वात सोपी साधना सांगण्याची हे शेवटची स्टेप आहे. कोणते? नामस्मरण. याच्यापेक्षा सोपं साधन जगात नाही. नामा परते जगी साधन सोपे नाही, आवडीने गाई सर्व काळ. नामस्मरणापेक्षा सोपं साधन जगात नाही. म्हणून ते नामस्मरण हे साधन जर सोपं असेल ते का हो महाराज एवढं सोपं साधन कधी करायचं, कसं करायचं, हे अभंगाच्या पहिल्या चरणात.
आरंभी आवडी आदरे आले नाम, आरंभी आवडी आदरे आले नाम.
आरंभी आवडी आदरे आले नाम, आरंभी आवडी आदरे आले नाम.
तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम, तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम.
जय हो.
राम कृष्ण गोविंद गोपाळ, राम कृष्ण गोविंद गोपाळ.
सिद्धी जगी झाले पूर्ण काम, सिद्धी जगी झाले पूर्ण काम. राम कृष्ण गोविंद गोपाळ, राम कृष्ण गोविंद गोपाळ.
हरी बोल.
आरंभी आवडी आदरे आले नाम.
आरंभी आवडी आदरे आले नाम, आरंभी आवडी आदरे आले नाम.
सगळं सिद्धी जगी झालं पूर्ण काम, सगळं सिद्धी जगी झालं पूर्ण काम. राम कृष्ण गोविंद गोपाळ, राम कृष्ण गोविंद गोपाळ,
राम कृष्ण
गोविंद गोपाळ,
सोपं असणारं नामस्मरण हे साधना कधी करावी, कशी करावी याचं उत्तर महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये देत आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणता आरंभी. नामस्मरण कधी करावं? कोणत्याही कार्याच्या आरंभी. सुरुवातीला काय घेतलं पाहिजे? देवाचं नाव सुरुवातीला आलं पाहिजे. आणि महाराज ज्या कार्याच्या सुरुवातीला देवाचं नाव घेतलं जाते ते कार्य जगामध्ये सफल होते. म्हणून ब्राह्मण बुवा म्हणता ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम. हा सुरुवातच गणपती बाप्पाच्या नावानं आहे की नाही? श्री गणेशाय नमः. कोणत्याही ग्रंथाची सुरुवात, ज्ञानेश्वरीची सुद्धा सुरुवात ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या. कोणत्याही ग्रंथाची सुरुवात तुम्ही भागवताची पहा, शिवपुराणाची पहा, देवाचं नमन करूनच केलेली आहे महाराज, देवाचं नामस्मरण करूनच केलेली आहे. म्हणून कोणा देवाचं नाव कधी आलं पाहिजे तर पहिला शब्द वापरला आरंभी. आरंभी म्हणजे सुरुवातीला देवाचं नाव. कारण देवाचं नाव सुरुवातीला का? कारण देवाचं नाव हे मंगल आहे. मंगलम भगवान विष्णू, मंगलम गरुडाध्वजाः, मंगलम पुंडरीकाक्षो, मंगलाय तनुं हरिः. म्हणून आमचे ज्ञानोबा रायता एका अभंगामध्ये म्हणताय, सकळ मंगळ निधी, हा सकळ मंगळ निधी,
सकळ मंगळ
श्री विठ्ठलाचे नामादी, श्री विठ्ठलाचे नामादी, मनकारे मनकारे
मनकारे मनकारे श्री विठ्ठलाचे मनकारे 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 मनकारे.
देवाचं नाव हे मंगल आहे. देवाचं नाव आहे मंगल. पाच शास्त्रामध्ये काही मंगल आले. एक आहे नाद मंगल, दुसरं आहे क्रिया मंगल आणि तिसरं आहे शब्द मंगल.
काही काही नाद असे असतात की ते मंगल असतात. हा, ऐकताय ना तुम्ही? झोप नाही आली ना? हा, काही काही नाद असे असतात की ते मंगल असतात, त्याला नाद मंगल म्हणतात. मंदिरामध्ये गेले माणसं की काय वाजवतात? घंटा वाजवतात. आणि तो घंटा वाजवला की काय निघतो त्याच्यामधून? आवाज. नाद येतो की नाही? आवाज येतो की नाही? मग तो घंटा वाजवला की त्याच्यामधून नाद येतो. मग मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर माणसं घंटा वाजवतात, का वाजवत असतील बरं? त्यांना काही कामधंदे नाही म्हणून. मग मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर माणसं घंटा वाजवतात का? बरोबर आहे. जरा मोठ्यानं बोला, मला कमी ऐकू येते बरं, कारण मी फेटा बी बांधलाय वरून. वा, देवाला जाग करण्याकरता काय वाजवावा लागतो? घंटा. हे बरोबर उत्तर आहे. पण अजून तुम्हाला विचारतो, देवाला जर जागा करण्याकरता जर घंटा वाजवला जातो तर मग देव झोपला आहे का? मग जागा कोणाला करता? अरे जागा कोणाला करता? आता तुम्ही सर्वजण डोळे उघडे करून कीर्तन ऐकताय आणि मी जर तुम्हाला म्हटलं ओ मावशी उठा, तर तुम्ही काय म्हणणार? महाराज तुमच्या काय गोळ्या संपल्या आहे का? डोळे उघडे तरी बी उठा म्हणताय. म्हणजे जो झोपलाय त्याला काय करावं लागते? जाग. मग देवाला जाग करण्याकरता जर घंटा वाजवला जातो तर देव झोपलाय का? नाही. आणि देव जर झोपला असता तर तुम्ही आम्ही जिवंत राहिले असते का? नाही. मग पुन्हा प्रश्न तोच की घंटा कशा करता? हा, तर त्याचं उत्तर आलं. आता माझ्याकडे वेळही नाही, संपला, 15 मिनिट आहे. आगमनार्थम तु देवानाम गमनार्थम तु रक्षसाम कुर्वे घंटारवम तत्रम देवता आव्हान लक्षणम. घंटा कशा करता? घंट्याचा आवाज झाला की त्याच्यामधून ध्वनी बाहेर निघतो आणि तो ध्वनी त्या मंदिरामध्ये, त्या मंदिर परिसरामध्ये पसरतो आणि महाराज त्याला मंगल ध्वनी म्हणतात. आणि तो मंगल ध्वनी निघाला की देवतांचं आगमन मंदिरात होते. काय होते? जागा नाही होत देव. देवतांचं आगमनार्थम तु देवानाम गमनार्थम तु रक्षसाम. आपल्या मनामध्ये 12 भानगडी असतात की आज असं करीन तसं करीन, उसाले पाणी देईन, केळीले हे टाकीन. हा, 12 भानगडी आपल्या डोक्यात असतात. पण आपण मंदिरात गेले, घंटा वाजवला की विचार येता काय? का लोकाला घंटा वाजला, अरे मंदिरात आलोय आता बाकीच्या गोष्टी बंद.
आगमनार्थम तू देवानाम गमनार्थम तू रक्षसाम, वाईट विचार घालवते, देवतांचं आगमन होते. कुर्वे घंटा रवम तत्रम देवता आव्हान लक्षणम. शास्त्र असं सांगते, हे देवा मी तुझ्या मंदिरात आलो आहे, तुमचं आगमन मंदिरामध्ये होऊ द्या, म्हणून घंटा. विठाला विठाला.
विठ्ठल.